बघा मित्रांनो, ही आमची आजी आणि ही कापूस इची आता सध्या. तर आम्ही आता सकाळच्या 9 वाजत आल्यात, आम्ही कापूस याचायला आलो. हे बघा आजी किती पटापटा कापूस याची ती तुम्ही बघा. आता आजीची गोणी भरलेली, आम्ही 8 वाजताच आलेलो आहे, आता 9 वाजत आलेले आहेत. आणि हे बघा आजीसाठी एक लाईक, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि कमेंट करा. हे बघा आजीचा कापूस, आजी किती मस्त कापूस याची ती मित्रांनो. हे बघा आजी किती गोड दिसती. तर असा कापूस याची ती आजीने त्या कोपऱ्यावरून आणली मित्रांनो पातीची त्या झाडापासून. तर इकडं बघा हितवर पात आहे आता लास्टला आली. आणि बघा कसा कापूस याची ती आजी, एकदम मस्त कापूस याची ती. या आजीची गोणी. आजी बोल ग थोडं.
काय बोलावा बाबा, आम्ही आमच्या पोटाला करतो खातो, होत नाही बाबा, काय करावा, सांभाळीत नाही.
आजीला लेकं सांभाळीत नाहीत म्हणून आजी इकडं कापूस याची ती पोट भरायसाठी काम करते आजी. आजी किती लेक आहेत तुला?
मला लेकच नाही तर.
नाही तर? सॉरी मित्रांनो, आजीला लेकं नाही तर, चुकलं माझं. आजी एकटीच आहे बिचारी, काम करते पोटासाठी. हे बघा आजी, तुला कुणीच नाही?
नाही म्हण.
हे बघा मित्रांनो, आजीसाठी लाईक करा, सबस्क्राईब करा.
काय करावा, पोटाला करावं लागतं लोकांच्या वावरात, नाही करून कोण द्यायचं बाबा, हातपाय चलन त्याच्यावर करायचं पुन्हा काय.
बघा मित्रांनो, आजीला चष्मा लागलाय, आजीला दिसत नाही तरी बी आजी कापूस याची ती, म्हणजे किती आजी म्हणायचं, अजून काम करण्याची क्षमता आहे आजी. आता बोल.
म्हणते शेजारी पाजारी आजी आजी करते, लोकांच्या वावरात कापूस वेचिते बाबा सकाळ घरी 7 वाजल्यापासून पोटाला लागत. म्हातारं बरं बघत नाही, म्हातारं एकीकड मी एकीकड, करावं काय त्याला, पोटाला तर लागत आहे ना.
बघा पोटासाठी आजीचं म्हातारं पण आजीला सोडून गेलंय. आजी एकटीच राहते बिचारी, पत्र्याचं शेड आहे मित्रांनो, त्यातच राहते आजी एकटी. पोटासाठी सकाळीच कामाला येते,
लोकांच्या शिलातच राहतीये,
लोकाच्या शेडात राहते मित्रांनो, कामाला नाही काय नाही कुठं, असंच काम करायचं, कुठं बी खायचं. हे बघा आजी किती आहे.
काय करावं नाही करून पोटाला लागत ती करावं लागेल ना.
का देता ना तुम्ही?
देते ना, देते ना आजीला काही नाही काही मदत देते. मित्रांनो, आजीसाठी काहीतरी मदत द्या, म्हणजे लाईक करा, सबस्क्राईब करा, म्हणजे आजीला मदत होईल. तर कशी वाटते आपली आजी मित्रांनो, एकदा नक्की कमेंट करून सांगा. हे बघा मित्रांनो, आता आजीचा कापूस झालेला आहे. आता ही एवढी पात लागलेली तिथून आणली. तर कसं वाटतं आजीचंही तर नक्की सांगा मित्रांनो. आजी बघा 10 वाजेपर्यंत, 9:30 वाजेपर्यंतच आजीने ही पात लावलेली त्या कोपऱ्यावर. म्हणजे आजी किती कष्ट करतायत बघा. आणि कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.